नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत उपमा हा कसा बनवायचा. त्यासाठी आपण एका कढईमध्ये तेल गरम करून घेणार आहोत. या तेलात आपण रवा टाकून चांगला भाजून घेणार आहोत. रवा हा खरपूस होण्यापर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपला रवा आता खरपूस भाजून झालेला आहे. हा भाजून झालेला रवा आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. रवा प्लेटमध्ये काढून झाल्यानंतर या कढईमध्ये दोन पळ्या तेल टाकून घेणार आहोत. त्यात फोडणीसाठी थोडंसं जिरं, थोडीशी मोहरी आणि कढीपत्ता टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर दोन ते तीन चिर चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहोत आणि शेंगदाणे टाकणार आहोत. शेंगदाणे हे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळून झाल्यानंतर यात बारीक चिरलेला कांदा कांदा हा चांगला लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. त्यात थोडी हळद, चवीनुसार मीठ आणि एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. या पाण्याला चांगली उकळ येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळ आल्यानंतर यात आपण भाजलेला रवा टाकून घ्यायचा आहे. हे मिश्रण चांगलं एक ते दीड मिनटं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून रव्याच्या गाठी बांधल्या जाणार नाही. रवा कोरडा झाल्यानंतर यात कोथिंबीर टाकायची आहे आणि झाकण ठेवून पंधरा ते वीस सेकंद चांगली वाफ भरून घ्यायची आहे. वाफ भरून झाल्यानंतर हे मिश्रण परत परतून घ्यायचं आहे. असा हा आपला रवा तयार झालेला आहे.